हाय हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे, आज आहे संडे आणि आज आम्ही काही नॉनव्हेज बनवलेलं नाही, त्यामुळे मी आज बनवत आहे अंड्याची चटणी. आणि अंड्याची चटणीची मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तसं तर सगळ्यांनाच हे अंड्याची चटणी बनवायला येते, पण मी माझ्या पद्धतीने कशी बनवते हे तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला दाखवते मी. तर हे बघा, अंड्याची चटणी बनवण्यासाठी मी प्रथम घेतलेले आहे 3 अंडे. 3 अंड्याचीच बनवणार आहे. हे एक टमॅटो, कोथिंबीर आणि 3 कांदे चिरून घेतलेले आहे. आता ह्याला असं मस्तपैकी परतून घेते. आता हे लालसर झालं. आता यामध्ये टाकूया आपण तेल. चांगलं परतलं की त्यामध्ये टाकायचं आपण टमॅटो. तर हे बघा, कांदा हा असा लालसर परतलेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकूया टमॅटो. टमॅटो पण पूर्ण ना एक जीव करून घ्यायचं. त्यासाठी आपण ना टमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये टाकूया चिमूटभर मीठ, म्हणजे टमॅटो लवकर शिजल. हे बघा, तर हे बघा, आता ह्यामध्ये टाकूया आपण टमॅटो चांगला एकजीव झालेला आहे. त्यामध्ये टाकूया आपण थोडीशी हळद आणि आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना त्यानुसार चटणी टाकायची. आमच्यात तिखट आवडतं म्हणून जरा मी जास्त टाकते चटणी. हे चांगलं परतून घ्यायचं. मीठ काय मगाशी मी थोडं टाकलं होतं, त्यामुळे आता मीठ लगेच नाही टाकत मी. आता यामध्ये आपण अंडिया फोडूया. अंडिया म्हणजे अंड. <laughs> आता मी अंड फोडते, ह्यानी फोडते. कोणी कोणी चमच्याने फोडतं, पण मी लायटरने फोडते. बघा दिमाग. 1 2. हे झालं. आता बघा अंड फोडून आता जरा मोठा गॅस करते आणि मग हे परतते मस्तपैकी. कोण कोण असं अंड्याची चटणी करतं, कोणाकोणाची पद्धत वेगळी असते. मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा. अंडे 3च होते म्हणून 3च अंड्याची चटणी केली.
खाणारे एक व्यक्ती एकच आहे पण.
हे एकच नाहीये, मग मी नाही का खाणार थोडीशी. आणि त्या दिवशी चुकून अंड्याची चटणी मला 2 अंड्याची करायची होती, पण झाली 1 अंड्याची चटणी. त्यामध्ये इतकं तेल झालं की सगळ्यांचीच बोलणी खाल्ली.
बोलणी खाऊन सुद्धा मलाच ओरडलीस तू.
आणि बोलणी खाऊन सुद्धा शेवटी माझ्या मुलीलाच मी खूप ओरडली, तुझ्या हातानेच तू करून खात जा असं तिला बोलले. टाकू आणि बघा, या अशी झाली सुटसुटीत. आता आपण थोडं टाकू मीठ, मग अशी टाकलं होतं थोडं. आणि यामध्ये घालूया कोथिंबीर. असं पूर्ण हलवून घ्यायचं मस्तपैकी. कढईतच करते बरं का, पण आता काय करू, लय कंटाळा आता कढईत करायचा. भाकरीचा तवा होता त्यामुळं कुठं डबल डबल भांडी घासायची म्हणून ह्यातच उरकतं की आपलं. बघा कशी वाटते अंड्याची चटणी, कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला बघा. मस्तपैकी झालेली आहे आपल्या अंड्याची चटणी. आणि अंड्याची चटणी खायची, हे बघा मी बनवलेले आहे बाजरीची भाकर. मस्तपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर अंड्याची चटणी खायची. तर चला टाका पटपट कशी झाली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की subscribe करा.